नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहतोय nanded pukar न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लावणी महोत्सवचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते उद्घाटन, कलाकारांच्या प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन केला सत्कार. श्री क्षेत्र माळेगाव येथे शुक्रवार दिनांक तेरा जानेवारी रोजी नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विविध संचांनी एकापेक्षा एक अदाकारीने रसिकांची मने जिंकली. या लावणी महोत्सवात आठ संच दाखल झाले होते. या सर्व संचांनी बहारदार सादरीकरण केले. विचार काय हाय तुमचा पाहुणं, विचार काय हाय तुमचा, ओ शेठ लय दिवसांनी झाली भेट, जवा बघतीस तू माझ्याकडं तवा खासदार झाल्यासारखं वाटतंय, बाई कसला नवरा पाहिजे तुला, बाई मी लाडाची कैरी पाडाची, कारभारी दमानं, अशा अनेकानेक लावण्या यावेळी सादर झाल्या. या प्रसंगी सर्व संचाचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि मानधन देऊन गौरव करण्यात आला. लावणी महोत्सवात वैशाली वाफळेकर चौफुला, आशा रूपा परभणीकर मोडनिंब, श्यामल स्नेहा लखन लखनगावकर मोडनिंब, वैशाली परभणीकर पुणे, तुमच्यासाठी काय पण शाहीर प्रेमकुमार मस्के संचलित स्वरसंगम आणि अनुराग नांदेडकर या संचांनी सादर केलेल्या बहारदार लावण्यांनी रसिकांची मने जिंकली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लावणी महोत्सव होतो. यात्रेसारख्या ठिकाणी लावणी महोत्सव घेणारी नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रा ही एकमेव यात्रा आहे. येथे चांगले नियोजन केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा nanded pukar. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
जवा बघतीस तू याच्याकडे, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू याच्याकडे, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हे बुवा वाट गेला मी राहील तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंधळ, पण माझ्या काळजात.
आम्ही मोडलीमधून आलोय, नटरंग कला केंद्र, आशारूपा परभणीकर. गेले बारा तेरा वर्ष झालं आम्ही अ, माळेगाव लावणी महोत्सवमध्ये येतो आणि इथली अ, प्रेक्षक आम्हाला खूप आवडते, खूप अ, चांगला प्रतिसाद आहे आणि अ, लावणीचे खरे रसिक अ, म्हणायला हरकत नाही माळेगावचे लोक प्रेक्षकांना. आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं की आम्हाला ही संधी परत दिली माळेगावकरांनी लावणी सादर करण्यासाठी.
आपल्याला असं वाटत नाही की, की कला आता समजा लावणी ज्या प- पहिले जे होती आता त्या पद्धतीने लावणी राहणार आहे, त्याचे प्रेक्षक कमी झाले असं काय वाटत?
मला असं वाटत नाही लावणीचे प्रेक्षक कमी झाले, कारण की लावणी ही फार पारंपरिक आणि फार जुनी आहे पेशवाई काळापासून, त्याच्यामुळं लावणी ही आवडणारच. बॉलिवूड जेवढं लोक लाईक करतात तेवढं लावणीला सुद्धा लाईक करतात. लावणीसाठी लोक लांबून लांबून लावणी ऐकण्यासाठी येतात आणि लावणी ही काळजात घर करते, त्याच्यामुळं लावणी ही कोणी विसरू शकत नाही आणि लावणीसाठी लोक आणि प्रेक्षक मायबाप आम्हाला चांगला प्रतिसाद देतात.
आपण अ, किती लोक आपले
आम्ही साधारण बारा जणी आहोत लावणी. आम्ही अ, सोलापूर मोडलिंब इथून आलेलो आहोत आणि आम्ही दरवर्षी सालाप्रमाणे या लावणीसाठी आम्ही खास आवर्जून इथं येतो कला सादर करायला.
प्रतिसाद कसा भेटला आपल्याला या- या
खूपच छान प्रतिसाद माळेगावकर आणि अस्सल अ, रसिक म्हणलं तरी चालेल माळेगाव क- प्रेक्षकांना खूप सुंदर प्रतिसाद आहे आणि आम्हालाही आनंद वाटतो. कलाकार हा टाळ्याचा भुकेला असतो, टाळ्या शिट्ट्या, आणि इथे जोरदार टाळ्या आणि शिट्ट्या होतात, त्याच्यामुळं मी खूप आभारी आहे माळेगावकरांची की ते चांगलं कलाकाराला प्रतिसाद देतात.
येणाऱ्या वर्षी काय तयारी राहणार?
येणारे अजून जोरात करून येऊ पुढच्या वेळेस आम्ही तयारी आणि आम्हाला परत बोलवा अशी आम्ही विनंती करतो माळेगाव क- लोक रसिकांची.
खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या आज अ, चिखलीकर यांच्या हस्ते हे कार्यक्रमाचं उद्घाटन होते, त्यांच्याबद्दल आपण काय सांगणार?
प्रताप पाटील चिखलीकर हे लावणीचे रसिक आहेत आणि अ, त्यांनी आम्हाला बोलवलं. प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी आम्हाला इथे माळेगावला बोलवलं, म्हणून मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला लावणी करण्यासाठी संधी दिली.
अ, इथं नियोजन कर नियोजनसाठी काय आपल्याला काय कमी वाटले का काय?
नाही, नियोजन वगैरे खूप छान आहे आणि अ, कलाकारांची पूर्णपणे काळजी घेतात. नाश्ता, जेवण, राहण्याची सोय खूप छान आहे, त्याच्यामुळे आम्ही आवर्जून अ, माळेगावला आम्हाला बोलवण्याचाच उशीर आहे. आम्हाला बोलवल्या बोलवल्याबरोबर आम्ही माळेगावला येतो आणि खूप छान नियोजन आहे इथलं.
अ, प्रत्येक कार्यक्रम केले होते असतील आपण आणि माळेगावचा आणि दुसऱ्या कार्यक्रमचा काय अ, अनुभव?
अ, मी महाराष्ट्रात एक शंभर अ, कार्यक्रम लावणीचे केलेत. अमेरिके इथे बी शो केला. पर्यटन खात्याच्या द्वारे आम्ही महाराष्ट्र शासनाच्या तर्फे अमेरिकेला न्यूयॉर्कला लावणी साजरी केली. पण माळेगावची पब्लिक आणि माळेगावची ऑडियन्स भरपूर असती, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो इथं लावणी साजरी करताना.
सिल्लोड सिल्लोडला सुद्धा आपण केले तिथं नियोजन.
हा सिल्लोडला पण केला कार्यक्रम, अ, सत्तार साहेबांनी आम्हाला बोलवलं, मी त्यांचे आभार मानते. पण सिल्लोडला जेवढी पब्लिक नव्हती तेवढी सगळ्यात जास्त पाच पटीने पब्लिक माळेगावला आहे.
त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे की ऑडियन्स is a great.
बरं, अ, इथं इथं- म्हणजे तिथं नियोजन नव्हतं तर काय नव्हतं तिथं?
नियोजन म्हणजे त्या कलाकारांना जेवणाची सोय पाहिजे, कलाकारांना चहा नाश्ता पाहिजे. तर मला असं वाटतं की साहेबांनी इकडे दुर्लक्ष केलं कलाकारांकडे, जेवणाकडे वगैरे. पण माळेगावला पूर्णपणे सोय असती, चहा नाश्ता, राहण्याची, जेवणाची सोय आणि खूप चांगलं आम्हाला मानधन पण देतात आणि मान सन्मान पण देतात.